पवार काका पुतणे एकत्र येणार म्हणून भाजपचा मोठा गेम सुरू झालाय. पार्थ पवारांच्या अडचणी वाढणार की अजित पवारांवर राजीनाम्यासाठी दबावतंत्र वापरलं जात आहे? अंजली दमानिया यांच्या आरोपांमागे नेमकं कोणाचं डोकं आहे? काय आहे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणातलं हे नवं वादळ, जाणून घेऊया थोडक्यात. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांचे बिगुल वाजले आहेत. त्यासोबतच राजकीय खलबतांनाही उधाण आलंय. या सगळ्यात सर्वात जास्त चर्चा रंगली आहे ती म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची. कारण इथे सत्तेत एकत्र असणारे भाजप आणि अजित पवार गट एकमेकांविरुद्ध उभे ठाकणार आहेत. तर दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याच्या बातम्या सध्या येत आहेत. जर हे दोन्ही पवार एकत्र आले तर भाजपला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये विजय मिळवणं अशक्य होईल, हे राजकीय गणित सर्वांनाच ठाऊक आहे. पण ही युती होऊ नये म्हणून भाजप पडद्यामागे मोठ्या हालचाली घडवून आणत असल्याचा दाट संशय आता व्यक्त केला जात आहे. या संपूर्ण राजकीय नाट्यात आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांनी पुन्हा एकदा एंट्री घेतली आहे. पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे. विशेष म्हणजे ज्या प्रकरणाची चर्चा गेल्या मागच्या काही दिवसांपासून थांबली होती, तेच प्रकरण आता बरोबर निवडणुकीच्या तोंडावर उकरून काढण्यात आल्याने राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अंजली दमानिया यांनी काही पुरावे सादर करत हा दावा केला की या व्यवहाराच्या प्रत्येक पानावर पार्थ पवारांची सही आणि फोटो आहे, त्यामुळं अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. पण इतके दिवस हे प्रकरण शांत असताना अंजली दमानिया यांनी अचानक महापालिका निवडणुका तोंडावर असतानाच हे प्रकरण बाहेर काढल्यानं त्यांच्यावर संशय व्यक्त केला जात आहे. आता या संपूर्ण प्रकरणाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन समोर येतोय. राज्याच्या राजकारणात सध्या अशी चर्चा सुरू आहे की ही सर्व खेळी भाजपची असू शकते. जर दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आले तर भाजपला महापालिका निवडणुकीत मोठं नुकसान सहन करावं लागेल. त्यामुळेच अजित पवारांवर दबाव आणून त्यांना शरद पवारांपासून दूर ठेवण्यासाठी दमानिया यांना पुढे करून हे जुनं प्रकरण पुन्हा एकदा बाहेर काढलं जात आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. पार्थ पवारांच्या नावाचा वापर करून अजित पवारांना राजीनाम्यासाठी घेरलं जात आहे, जेणेकरून ते भाजपच्या अटींवर निवडणूक लढवण्यास तयार होतील. पुणे महापालिका निवडणुका शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही काका पुतणे एकत्र लढणार असल्याची विश्वसनीय माहिती समोर येत आहे. तसेच दोन्ही पवारसोबत आल्यास महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि ठाकरे गटही दोन्ही पवारांसोबत एकत्र येऊन निवडणुका लढवू शकतात. जर सगळेच पक्ष भाजपच्या विरोधात गेले तर पुन्हा पुण्यात भाजप सत्ता येईल की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यातही या सर्व पक्षात अजित पवारांची भूमिका आणि त्यांची ताकद सर्वात मोठी असणार आहे. यामुळेच भाजप अजित पवारांना दबाव आणण्यासाठी अंजली दमानिया यांना पुढे करत असल्याचं बोललं जात आहे. या आरोपांमुळे पार्थ पवारांच्या अडचणी वाढणार की पवार या दबावापुढे न झुकता काकांसोबत जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अंजली दमानिया यांनी तर थेट इशारा दिला की जर देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई केली नाही आणि पार्थ पवारांचे नाव FIRमध्ये समाविष्ट केले नाही तर त्या पुण्यात जाऊन मोठे आंदोलन करतील. या संपूर्ण घडामोडींमुळे पुण्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे. भाजपची ही दबावतंत्राची नीती यशस्वी होणार की काका पुतण्याची युती भाजपचा खेळ बिघडवणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप अंजली दमानिया यांना अजित पवारांवर आरोप करण्यासाठी वापरत आहे का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असंच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.